ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. आपण ऐकत आहोत मृणालिनी जोशी यांनी लिहिलेल्या अमृतसिद्धी या स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्रात्मक कादंबरीचं वाचन. प्रकरण 9, संसाराचा योग आणि वियोग, भाग पहिला. पर्वतीच्या शिखरावरून वृक्षराजीच्या कुशीत विसावलेलं पुणे शहर मोठं गोंडस दिसत होतं. उगवतीच्या सोनेरी पदराआडून हळूच डोकावणारं आरक्त सूर्यबिंब पाहता पाहता आप्पांना आठवण झाली ती एका लाल लाल कुंकुम तिलकाची, गोऱ्यापान भाळावर रेखलेल्या तिच्या गोल कुंकुमाची. आप्पा स्वतःलाच हसले. आपल्या मनाच्या या विलक्षण खेळाला आपणच हसले. अलीकडे हे असंच चाललंय. जे पाहावं त्यात तिचं प्रतिबिंब, जे चिंतावं त्यात तिचंच चिंतन, जे करायला जावं त्यात तिचीच आठवण, जिथं जावं तिथं सावलीसारखी ती आहेच. कधी मागून येते तर कधी पुढे चालते, पण अखेरीस मन तिच्या जवळच येऊन थांबतं. पण यात बिचाऱ्या मनाचा तरी काय दोष? तिचं व्यक्तिमत्वच तसं मनोहर आहे. प्रेमाच्या आणि मांगल्याच्या साऱ्या कल्पना तिच्या रूपानं जणू साकार झाल्या आहेत. तिच्या मनोहर मूर्तीचा आठव होताच आप्पांच्या प्रेममय डोळ्यांपुढे ती जणू प्रत्यक्षच येऊन उभी राहिली. तिच्या कुंकुम तिलकाकडे पाहून आप्पा उत्स्फूर्तपणानं म्हणाले, मंगल कुंकुम तिलक रेखिला भाल प्रांती देखे, प्रसन्न मन रंगले आणि ते चित्त नव नवून मेखे. आप्पांच्या रंगलेल्या मनानं आणि तरल कल्पनेनं तिच्या कुंकवाला अनंत रूप दिली. कधी तिला विष्णूच्या वक्षस्थळावरच्या वत्सलांछनाची आठवण झाली, तर कधी संसाराच्या रणांगणातले ते सच्छिलाचं निशाणच आहे असं वाटलं. कधी तिला मानस सरोवरात विहार करणारा राजहंस त्यात दिसला, तर कधी निर्मळ तळ्यातलं कमळच असं ते कुंकू तिला दिसलं. बघता बघता आप्पांच्या प्रतिभेनं निसर्गाच्या दालनातून वेदांताकडे झेप घेतली. ती म्हणू लागली, किंवा वाटे वेदांताच्या बंद लखोट्यावरती तिलक मिशे विश्वप्रेमाची मोहर केली पुरती. हा कल्पना विलास चालला आहे तेवढ्यात आप्पांच्या मानस मंदिरी प्रकट झालेल्या प्रेमदेवतेनं भाळावरचे भुरभुरते केस आपल्या गोंडस हातानं हळूच मागे सारले. कंकणांचा किणकिण आवाज झाला आणि या रसिक प्रियकराला त्या मंजूळ नादानं मंत्रमुग्ध करून टाकलं. तिच्या कंकणावर त्यानं उपमा उत्प्रेक्षांची खैरात केली. मनातला भाव अनेक तऱ्हेनं व्यक्त करायचा प्रयत्न केला, पण शब्द अपुरे पडू लागले. भावगंगेला बांध घालू लागले. तेव्हा शब्दांचा नजराणा हाती घेऊन उभ्या असलेल्या आप्पांनी हिरमसून म्हटले, कृत्रिम सुवर्ण कंकण आणि कुंकुम तिलक तसाच, शब्द गुणा वर्णना तयाच्या गमे तरी मज साच. खरंच अगदी मनापासून सांगतो की कल्पिली कादंबरीच्या अंबरी पंक्ती परीची, पाहिली प्रत्यक्ष येथे मत प्रियाजी अंतरीची. त्या अंतरीच्या प्रियेच्या आठवणीसरशी आप्पा एकदम उठले. मनात म्हणाले, तिच्या नादात किती उशीर झाला हा.
जिचं इथं जीवाभावानं चिंतन करतो आहे ती तिकडे रुसली असेल. आपल्याला वेळ लागला म्हणून आत बाहेर करीत असेल. गेल्यावर आपले मोठे मोठे बोलके डोळे रोखून डोळ्यांनीच विचारेल, कुठं होतात इतका वेळ? आम्ही किती वाट पाहिली तुमची. माणसाची जीवनलीला किती विलक्षण आहे. तुरुंगात असणाऱ्या आचार्यांना आपण त्यांच्या मुलांना शिकवू असं सांगतो काय? शिकवण्याच्या निमित्तानं सहवास घडतो काय? आणि ही प्रीतीची कळी अशी उमलते काय? सारच अनपेक्षित. भेट घडली आणि जन्मांतरीची ओळख पटली. प्रेमाचा अंकुर कसाने केव्हा उगवला ते कळलंच नाही. आणि जेव्हा लक्षात आलं तेव्हा मनामनातला संवाद सुरू झाला. शब्दा वाचूनी ये हृदयीचे ते हृदयी अवतरत होते. प्रीतीची मंगलगंगा दोघांनाही पावन करीत होती. आणि मग प्रेमाचे प्रत्यंतर पटले, परिचय झाला पूर्ण, पाणीग्रहणी परस्परांनी तदा बांधिली खूण. पाणीग्रहण, विवाह, गृहस्थाश्रम. काय हरकत आहे? ऋषी मुनींनी नाही केले संसार. प्रपंच नेटका करून परमार्थ साधता येतो. मनानं निसंग असलं म्हणजे झालं. नाहीतर मन विषय भोगात गुंतलेलं असायचं आणि देहानं पांघरायची भगवी वस्त्र. देहाला निर्बंध आणि मन अनिर्बंध. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन इंद्रियार्थान विमूढात्मा मिथ्याचारस्य उच्यते. असं होण्यात काय अर्थ आहे? त्यापेक्षा अर्थाचा आणि कामाचा उपभोग धर्मानं घ्यावा आणि त्यातूनच आत्मकल्याण साधावं. लग्न, मिलन, संगम हे आमचं लग्न होणार आहे ते केवळ देहानं नव्हे, निव्वळ मनानंही नव्हे, तर ते होणार आहे दोन जीवात्म्यांचं मिलन. देहादेहाचं लग्न, दोन शरीरांचा संबंध आणि ऐक्य हे मिलनाचं स्थूल स्वरूप. स्थिर पण स्थूल मनामनाच्या ओढीनं होणारं मिलन हे देहाच्या तळीहून अधिक जवळचं खरं, पण चंचल मनामुळं अस्थिर असणारं. आज जे अत्यंत प्रिय वाटतं ते उद्या वाटेलच असं नाही, पण देह मनाची आवरणं ओलांडून होणारा दोन जीवांचा संयोग म्हणजे साक्षात शिवशक्तीचा मिलाप, अद्वैताचा विलास. मग तिथे नांदतो तो केवळ आनंद, ब्रह्मानंद सहोदर असा आनंद. विकारतेनच परमात्म्याची प्रणय स्वरूप लीला, करात कर घालुनी म्हणाली अखंड फुगडी खेळा. अनसदैव निज सवे खेळत फुगडी पिंगा झिम्मा, द्वैताद्वैत गिळुनी अंतरी उरे एकला प्रेम. या सहजस्फूर्त काव्याच्या आनंद लहरीवर तरंगत तरंगत आप्पा आचार्यांच्या घरी केव्हा पोचले ते त्यांचं त्यांनाही कळलं नाही. मुलं वाट पाहतच होती. आप्पा लगबगीनं जाऊन आपल्या नित्याच्या जागी बसले. मुलांचा अभ्यास घेऊ लागले. सगळं घडत होतं नेहमीसारखंच, पण आप्पांना आज दारात पाऊल ठेवल्यापासून अस्वस्थता आली होती. वातावरणात कुठंतरी विसंवादी सूर उमटल्याचा अनुभव येत होता. काय घडलं असेल? जिचं सतत चिंतन चाललं आहे तिचा मुखचंद्रमा अजून का बरं उगवला नाही? आजारी तर नसेल? मनात असे अनंत प्रश्न उभे असतानाच आप्पांनी शिकवणी संपवली. ते जायला निघाले.
तेव्हा मात्र त्यांना चौकशी केल्याशिवाय राहावे ना. मनाचा हिया करून त्यांनी आचार्यांच्या पत्नीला मोघमच विचारलं, आज प्रकृती बरी नाही की काय? कुणाची? माझी? मामींनी विचारलं. आप्पांना खरं तर विचारायचं होतं तिच्याविषयी, पण त्यांच्या संकोची स्वभावाला तसं स्पष्ट विचारणं जमेना, म्हणून ते म्हणाले, म्हणजे नेहमीसारखी दिसली नाही. डोकं दुखतंय जरासं. मग औषध आणायचंय का? मी घेऊन येतो. औषधानं बरं होणारं डोकं नव्हे हे. बरं, औषधाचं राहिलं, पण आपण स्वस्थ पडून राहावं, विश्रांती घ्यावी, तेवढ्यानंही बरं वाटेल. तुमचं सांगणं बरोबर आहे, पण कोणाच्या जीवावर विश्रांती घ्यायची आपण रामभाऊ? का बरं? आपली भाची सांभाळील एक दिवस. ती इथं असली तर ना. म्हणजे म्हणजे ती आपल्या घरी गेलीये, पण परीक्षा तोंडावर आलीये. तिची नव्हे बाबा, परीक्षा आहे ती माझी. मामी थोड्याशा वैतागून म्हणाल्या. गेले काही दिवस त्या खरोखरच फार अस्वस्थ झाल्या होत्या. काय करावं ते त्यांना कळत नव्हतं. त्यांच्या नणंदेची मुलगी त्यांनी आपल्याजवळ शिकायला ठेवली होती. मुलगी सुंदर, हुशार, चुणचुणीत आणि प्रेमळ होती. बरं, तिचं प्रेम ज्याच्यावर बसलं होतं तो हा रामभाऊही सुशील आहे, चालस आहे, हुशार आहे, जोडा अनुरूप आहे. पण हे सगळं मुलीच्या घरच्यांना पटायला हवं ना. त्यांनी तर स्पष्ट नकारच दिला आहे. आज आपण अशा अशांत का झाला आहात? आमचं काही चुकलं का? तुम्ही मला आईच्याच जागी आहात. आपल्याला बरं वाटावं म्हणून मी आपण काय सांगाल ते करेन. ते मला माहीत आहे हो. मी तुम्हाला आज का ओळखते आहे. पोटच्या पोरांपेक्षा जास्त माया लावत आहात, पण दुसऱ्यांना कळत नाही हो तुमचे गुण. किती सांगितलं तरी त्यांना पटत नाही. हे पटवायचं नसतंच, ज्याचं त्यांना अनुभवायचं. प्रेम का ठरवून करता येतं? ते होतं, केलं जातं, सहजच आतून उसळी मारून येतं. पण या प्रेमानं व्यवहारातले प्रश्न सुटत नाहीत रामभाऊ. माझ्यामुळे का हा त्रास होतोय आपल्याला? तुमच्यामुळं नाही, पण तुमच्यासाठी वाईट वाटतंय मला. का, काय झालं? सांगायचं जीवावर येतंय, पण आज ना उद्या तुम्हाला कुणीतरी सांगणारच. त्यापेक्षा मीच सांगावं म्हणते. थांबू नका अशा, स्पष्टपणानं काय असेल ते सांगा. मी आपला शब्द मोडणार नाही. तुम्ही लग्नाचा विचार काढून टाका मनातून. म्हणजे तिच्या आई वडिलांना पसंत नाही म्हणून त्यांनी मुद्दामच तिला नेली आहे. आप्पा क्षणभर स्तब्ध झाले. मग त्यांनी शांतपणा विचारलं, तिचं मत तसंच आहे का? मामी उदासवाणा हसून म्हणाल्या, मुलीला का कुठं मत असतं? वडीलधाऱ्यांनी स्थळ बघायचं, मुलाची विद्या, घरदार, नोकरी चाकरी यांचा विचार करायचा आणि मुलीला त्याच्या पदरी बांधायची. तिच्या मनाचा इथं प्रश्नच नसतो. खरं आहे आपलं म्हणणं, पण मुलीला मन नसतं असं नव्हे, तर ते उघड करायचं धैर्य नसतं. का? तिनं सांगितलं होतं, मलाच नव्हे आपल्या घरीही सांगितलं होतं, पण त्यांना पसंत पडलं नाही आणि त्यांच्या विरुद्ध जायचं म्हणजे नको नको. आप्पा मध्येच म्हणाले, त्यांचं मन मोडून होणारा, त्यांच्या आशीर्वादा वाचून होणारा विवाह आम्हाला मानवणार नाही, आनंदाचा होणार नाही. जाऊ दे, आपण नका वाईट वाटून घेऊ. या योगायोगाच्या गोष्टी आहेत. ईश्वरी इच्छा असेल तसं घडेल. बरं, मी निघतो आता. उद्या याल ना? होय, मुलांच्या परीक्षा होईपर्यंत मी रोज येईन, पण हा विषय मात्र इथं संपला. आपण काळजी करू नका. मामींच्या डोळ्यांना पाणी आलं. किती समजूतदार मुलगा हा. पोर सुखात नांदली असती. अशा सात्विक मुलाचा सहवास लाभणं किती भाग्याचं. पण नाही तिच्या नशिबात. जीव तिळतिळ तुटतो माझा, तिच्यापेक्षा सुद्धा याच्यासाठी. दाखवीत नाही, पण माझ्या आईच्या मनाला याच्या काळजाच्या वेदना जाणवत आहेत. येऊ ना मी? हो या, असं दाटल्या कंठानं म्हणत काकूंनी हळूच त्यांच्या पाठीवरून हात फिरवला. जे शब्दांनी करता आलं नव्हतं ते सांत्वन त्यांच्या प्रेमळ स्पर्शानं केलं. त्यांच्या मायेनं आप्पांनाही भरून आलं. म्हणून ते तिथं क्षणभरही न थांबता तडक दाराबाहेर पडले. घटका दोन घटकांनी आप्पांच्या जीवनात केवढा बदल घडवला होता. इकडे येताना आप्पांचं प्रेममय झालेलं मन फुलपाखरासारखं नाचत बागडत काव्याच्या बागेतून विहार करीत हलकं फुलकं होऊन आलं होतं. आणि जाताना मात्र अंतरीच्या प्रेमगंगेला संयमाचा बांध घालण्याचा प्रयत्न करीत मोठ्या कष्टानं दूर दूर निघालं होतं. कळी फुलता फुलताच मिटली होती. मोहर येता येताच गळून पडला होता. आप्पांच्या मनात आलं, असं तरी का म्हणायचं? माणसानं फळाची आशा धरावीच का? मोहरणं, फुलणं, उत्कट प्रीतीची अनुभूती येणं यात देखील सार्थकताच नाही का? आप्पांचा दिनक्रम पूर्वीसारखाच चालला होता, पण त्यांच्या अंतर्यामी मात्र प्रचंड वादळ उठलं होतं. घालमेल चालली होती, घडामोड होत होती. जीवन सागरावर प्रीतीची एक लहर उमटली आणि उमटता उमटताच विरून गेली. एका अध्यायाची लौकिकदृष्ट्या समाप्ती झाली होती. उपजे ते नाशे, पण हा नाश वरवरचा. सत्यार्थानं पाहिलं तर नाशले पुनरपी दिसे. ते प्रेम खरोखरच पुनरपी दिसलं. विरलं ते व्यक्तिगत प्रेम, नि पुन्हा दिसलं ते विश्वात्मक प्रेम. विश्वात्मक प्रेमाचा चिरंतन आविष्कार आपल्या वैयक्तिक प्रेमात जिनं दाखवला ते आपल्या प्रेयसीला आप्पांनी मोठ्या प्रेमानं काव्याचा नजराणा अर्पण केला. त्या प्रीती काव्याचं नाव ठेवलं मृत्यूपत्र.
आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरि ओम तत्सत.